नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या मी कोकणी विनू मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे काकडीच्या वेली घेऊन आलो आहे मी, त्या आता आपण लावायला जातो आहे. चला, मम्मी पुढे गेले आणि आता वाजलेत साडेसहा. दाखव बघा, ह्या आहेत आपल्या काकडीच्या वेली. एक आता आम्ही तिकडे लावली घराकडं, आता इकडे घेऊन आलो आहे लावायला.
इथं लावायचे ना हे थोडे
मांजरा कुठे गेली? या या या. व एक एक मांजर इकडे सांगत आहे, एक कोणाचा वार वाटतं. या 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 या. ठीक आहे, खत मग मला पकडायला जमणार नाही कॅमेरा.
एक लावता तिकडे एक लावायला होय.
इथं आपण कारल्याची रुजलेली आहेत का लावलेली आहे?
दिलेली आहे.
तर इकडं आपण इकडं बिया टाकल्या होत्या कारल्याच्या, त्या आता रुजून आल्या. आता ह्याला आपण शिरंसुद्धा लावलं आपण त्यांना वरती जाण्यासाठी. आणि आपण या साईडला एक लावतोय काकडीची वेल. ही बघा आपले मनी म्याव. हा आहे आपला मित्रांनो आपल्या घराच्या बाजूचा निसर्ग. आणि एक कुठे लावतेस?
तिकडे लावू
इथं लावे खाली.
तर भाजीत लावता. एक लावले इकडे,
तर मित्रांनो अजून एक रोप आहे, तर आता आम्ही इकडे खाली लावतोय.
एक लावलेले
काय एवढं कशाला खत्तेस,
हम्म.
एका जागेवर तीन लावतेस.
हम्म. ना कुठं इकडे इकडे आणखी
आणि हा आहे आपला इकडं रताळ्याचा वंडा. आणि इकडं आहे हे काय आहे,
कार्तिक
इकडं काटीकणका लावली आपण. हे बघ, मस्त इकडं खेळायला आलीत मांजरं, कालू आणि बालू. हे आपट्याचं वे वेल आहे का भाजी आहे ही?
कशी
त्याला झाड बोलतात का वेल बोलतात
झाड अबईची.
तेच माहिती आहे. तर तर काय तिथं
हां,
तर काय
तुम्ही रोवला नाही तर
काय माहिती
कडिंगण ना ती
काय माहिती कलिंगड.
कडिंगण आहे, मीच लावलेली तिथली वाड्या घरी.
इकडं आहे आपले अबायचं झाड, याची आपण भाजी बनवतो. सो इकडं आहे आपले वांग्याची रोपं आहेत दोन, आणि या साईडला डाळची भाजी, मुळ्याची भाजी, आणि इकडं भेंडा भेंडा पण लावला आहे.
दालची भाजी गेली
ती पावसाच्या अगोदर लावली आहे ना, ते बरोबर रुजून नाही आले. आता पाऊस तास लावले असते बरोबर आले असते.
पावसाच्या अगोदरच पेरतात.
आणि इकडं आहे आपली काटल्याची वेल, तेव्हा किती लागलेत काटले ह्याच्यावर.
पुसतात कशी
इथं एक आहे, हे कुसून गेले इथं पावसात. ह्या साईडला सुद्धा आहे. त्या तिकडं कसल्या वेली आहेत त्या?
पुसतात ती बडींगी
चिबूड आहे का? इकडं आपल्या चिबुडीच्या वेली, आणि आपण अननस लावला इथं एक, त्या साईडला एक.
तुळशी
आणि इकडं आपण गवत मारण्यासाठी चांदाडची नवायची कसली ती
चवळी.
चवळ, चवळची पानं टाकलीत आपण इथं. चला आता आपले काकडीच्या वेली लावून झाल्यात, आता आपण जाऊया वरती. हम्म?
तिकडे बघू शकता ढग पाळतायत. आणि हे आहे आपल्या इकडं गुरववाडी. फक्त इथं एक फक्त मध्ये काजऱ्यांचं घर आहे. ते आपला लास्ट स्टॉप. इकडं वरतून आपला रस्ता येतो. तर मित्रांनो अजून एक बी ठोकली होती आपण मम्मीने आपली दोडक्याची, ती सुद्धा रुजून आले. इकडं बघू शकता ही आपली दोडक्याची वेल आहे. आणि इकडं आपला गुरांचा गोठा आहे, वाडा. त्या वाड्यात दोन बैल आहेत आणि इकडं एक बैल आहे. आता आमचा बैल लावणीसाठी दिला आहे वरती, लावणी झाली की परत देतील आणून. आणि हा आहे आपला संध्याकाळचा नजारा, एकदम भारी पडला इकडं, बघण्यासारखं असते पाऊस पडला की. म्याव. इकडं आपली म्याव मम्मीच्या पाटणं आलेत. आणि या साईडला आपले आलू आहेत. हे कुठ हे कुठले आलू आहेत ते आपण खाऊ शकतो ना इथले. ह्यांना जास्त खात नसते ना. ह्याला ह्याला कुठलं आलू बोलतात ते?
दारचं
हां, दारचं म्हणजे घराजवळचं आलू आहे, म्हणजे आपण हे खाऊ शकतो. आणि रानातलं असतं ते काला असतं आणि खाससुद्धा लागते त्याची.
पांढरं असतं रानात,
कुठलं
रानात पांढरा.
पांढरं असतं की काला असतं? ही बघा, ही बघा कशी खेळतात खेळतात बघा कशी. आणि ह्या साईडला आपली शेणकर आहे. आता आपलं शेणकर खाली आहे. आता शेण पूर्ण शेतामध्ये टाकले पूर्ण काढून शेतीसाठी. चल चला.
चला मित्रांनो, आता जाऊया घरी. चले मग, चला या. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण तुळशीच्या वेली लावून झाल्या आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करता फ्रीमध्ये आहे, तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून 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 घ्या. चला मग आजचा व्हिडिओ इथंच सम संपव संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चल.